छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार होणाऱ्या जयंतीनिमित्त दरवर्षी शिर्डीतील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं गडकिल्ल्यांच्या विशेष सहलचे आयोजन केलं जातं. यंदा देखील ही परंपरा कायम ठेवत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तब्बल पाचशे शिवप्रेमींनी या सहलीत सहभाग घेतलाय. गेल्या पाच वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. आतापर्यंत पाच किल्ल्यांची सैर झाली असून यंदा छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणांचा साक्षीदार श्रीगोंदा तालुक्यातील Pedgaon येथील धर्मवीर गड आणि वढू बुद्रुक अशा पवित्र स्थळाच्या सहलीचं आयोजन करण्यात आलं. महाराजांचा इतिहास समजावा हा उद्देश यंदा या सहलीनं धर्मवीर गड छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ वढू बुद्रुक येथे भेट दिली आहे. या सहलीत पाच वर्षाच्या चिमुकल्यांपासून ते सत्तर वर्षांच्या आजोबांपर्यंत विविध वयोगटातील शिवप्रेमींनी उत्साहानं सहभाग घेतलाय. सहल केवळ पर्यटनासाठी नसून शिवकालीन इतिहासाची प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश असल्याचं श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी सांगितलं.
श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजित दरवर्षी गड किल्ल्यांची मोहीम आम्ही करत असतो आणि सातत्याने दरवर्षी मावळे वाढत असतात. ह्या वर्षी साधारणपणे साडेचारशे मावळे येत आहेत आणि आम्ही लक्झरी बस केलेल्या आहेत. प्रत्येकाला प्रत्येक बसमध्ये चाळीस पन्नास चाळीस पन्नास अशी सिटिंग आहे. आठ नऊ गाड्या या ठिकाणी आहेत आणि फोर व्हीलर ज्या आहेत त्या सात आठ आहेत आणि आम्ही सर्वजण ताफ्यानुसार बरोबर जातो आणि ताफ्यानुसार बरोबर होतो. जेवणाची, आंघोळीची, खाण्याची, राहण्याची सर्व व्यवस्था या निमित्तानं श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजन करत असतं. गडावर गेल्यानंतर तिथं संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान ठेवलेलं आहे आणि ते व्याख्यान ऐकल्यानंतर, गड बघितल्यानंतर आम्ही तिथून वढू बुद्रुक या ठिकाणी जाणार आहोत का जिथं समाजी संभाजी महाराजांची समाधी आहे, त्यांना तिथं अंत्यविधी त्यांचा झालेला आहे, त्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होण्यासाठी जाणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास मुलांना फक्त शाळेतील पुस्तकातच नकोय, तर थेट त्यांना महाराजांच्या किल्ल्यावर नेऊन दाखवून इतिहास समजावा या उद्देशातून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार होणाऱ्या जयंतीनिमित्त दरवर्षी गडकिल्ल्यांच्या सहलीचे आयोजन करण्यात येत असते. पहाटे ही सहल धर्मवीर गडावर पोहोचली. प्रातविधी उरकून चहापान झाल्यानंतर छत्रपती संभाजी राजांच्या शेवटच्या क्षणांच्या खुणा तसेच राजांचा धगधगता इतिहास या ठिकाणी जाणून घेत छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर Sambhaji Maharaj यांच्या जयघोषानं अख्खा गडाचा परिसर दणाणून सोडला.
जर मला जर खऱ्या अर्थाने जर सातवी आठवी दहावीला इतिहास शिकवला गेला असता तर मी संभाजी महाराजांच्या वयाच्या बाराव्या तेराव्या पंधराव्या वर्षी समाधीवर डोकं टेकवलं असतं, मी प्रेरित झाला असतो, त्यांचा अभ्यास केला असता आणि त्यांच्या जीवनात अनुकरण केलं असतं. याच्यापेक्षा चांगलं मला वागता आलं असतं, चांगले गुण माझ्यात मला टाकता आले असते. देर आहे दुरुस्त आहे, तरी सुद्धा आम्ही ठरवलंय का महाराजांविषयी जितकी चांगली माहिती गोळा करता येईल, जितकी समाजात घालता येईल, जितके समाजाला पचेल अशा भाषेत अशा पद्धतीनं म्हण त्यामध्ये उद्देश मग गड किल्ल्यांची वारी असोत नाही तर आणखी उपक्रम असो किंवा ज्या गडांना इतिहास आहे त्या ठिकाणी जाऊन तो इतिहास तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, समाजातल्या तरुण वर्गांना कळायला पाहिजे, ही याच्या पाठीमागची भावना.
महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीराजेंच्या बलिदान दिनी ही सहल Pedgaon आणि समाधीस्थळ वढू बुद्रुक येथे पोहोचल्यानं एक अनोखी पर्वणीच मिळाल्याचं समाधान यावेळी दिसून आलंय. पाच वर्षांपूर्वी अवघ्या काही मावळ्यांसह सुरू केलेल्या गड किल्ल्यांच्या सहलीत आता मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली आहे. दोन दिवस या सहलीत खानपान तसेच जाणे येणे सर्व प्रतिष्ठानच्या वतीने केले जाते. यंदा जवळपास पाचशे मावळ्यांची ही सहल यशस्वी करण्यासाठी श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतलाय. एस पी चोवीस ताससाठी मनीष दवंगे, शिर्डी.